करायचं तर ज्या काही गोष्टी चुकीच्या करतात, लोक सांगतात, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवायचा नाही. अशा पद्धतीचं नेचर, बाय नेचर असा माणूस हा होता या ठिकाणी की तो तोंडावर बोलायचा आणि तोंडावर बोलून जे वस्तुस्थिती आहे तो सांगायचा. अशा या महान आमच्या मित्र, आमच्या नेत्याला आपण सगळेजण मुकलो. बऱ्याच आठवणी त्यांच्या येतात जीवनामध्ये. अनेक वर्ष मी त्यांच्यासोबत 15 वर्ष आमदार म्हणून काम केलं. कारण आजची जी गोष्ट आहे ती मलाही भावली नाही. काय करणार माणूस, जे गेलं ते येत नाही पुन्हा परत. अशा या परिस्थितीत आपल्याला सध्याला सगळ्याला एकमेकासंग आधार घ्यायचा आहे आणि त्यांचे विचार पुढे न्यायचे आहेत. त्यांच्या आचाराचा विचाराचा विचार करून हा पक्ष आणि लोकांशी असणारा संग्रह हा कमी न पडू देता आपण सारखा संग्रहात राहा, लोकात राहा, लोक तुम्हाला निश्चितच मोठं त्या ठिकाणी करतील, असा त्यांच्याकडचा संदेश तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. आणि आपल्या सगळ्याच्या वतीनं या ठिकाणी माननीय अजित पवारांना आम्ही या ठिकाणी अंतःकरणापासून श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या मृतात्म्यास शांती मिळो अशी भगवंत चरणी प्रार्थना करतो, थांबतो. हिंदुत्व है तो हिंदुत्व का विषय हमारे पास नहीं रहेगा, मगर हमारे साथ में सामने हिंदू मुसलमान सभी हमारे साथी है. आणि अशा परिस्थितीत कणखर शब्दात या देशाच्या मंत्र्याला सांगणं काही साधी गोष्ट नाही मित्र. आणि त्यांना सांगून टाकलं की फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवरच आमचा पक्ष या ठिकाणी चालेल. आम्ही तुम्हाला, आम्हाला मदत तुम्ही त्या ठिकाणी करावी. आम्ही तुमच्या हिंदुत्वाला कुठेही धोका होईल असा.